विश्ववंदिता शाह शिवबसेशा मुद्रा भद्राय राजते. पतिपदेच्या चंद्राच्या कलेकले प्रमाण शिवराय आपला राजा होत गेला. साहेब, अशीच सातारची जनता अशाच पद्धतीनं.
की साताराची नगरपालिकेची निवडणूक लागली आहे आणि अचानक सुवर्णाताईंना काय झालं? इतके दिवस भारतीय जनता पार्टीचं काम केलं, अगदी तळागाळा जिथं खडकाळ भाग होता तिथं कमळ फुलवलं आणि अचानक हा शेवटच्या क्षणी घेतलेला हा निर्णय, असं काय घडलं? तर खरं सांगायचं म्हणजे आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम खूप केलं, पदाधिकाऱ्यांनी केलं, तळागाळापर्यंत कमळ फुलवण्याचा प्रयत्न केला, पण आमच्यावरती कांड झाला. आम्ही काम करतो म्हणून आम्हाला उमेदवारी नाकारली. आम्ही नगराध्यक्षाच्या रेसमध्ये कधीच नव्हतो, पण आम्हाला रेसमध्ये जनतेने आणलं आणि हेच काही व्यक्तींना मानवलं नाही. आमचं प्रभागातलंही तिकीट गेलं. वॉर्डावॉर्डातले फोन यायला लागले, ताई 12 वाजले, फॉर्म कधी भरायचंय? अजून मी म्हणलं अडचण आली आहे जरा, काही प्रॉब्लेम आहे. तिकिटाचं काय झालं? मी म्हटलं त्याच्यातच जरा प्रॉब्लेम आहे, तुम्ही वरिष्ठांना फोन करा, तुम्ही तिकीट मिळालं पाहिजे तुम्हाला, अपक्ष फॉर्म भरा. त्यांनी मला प्रभागातल्या लोकांनी ऑप्शन सांगितले, पण ताई तुम्ही ह्या वेळेला आमच्या नगरसेविका म्हणून आमच्या वॉर्डामध्ये तुम्ही आम्हाला पाहिजे. खरं तर असं वाटलं की थोडं थांबावं, नको आपल्याला ते राजकारण आणि नको काही समाजकारण. खूप खचल्यासारखं वाटत होतं, कारण ज्या ठिकाणी मी काम केलं त्या ठिकाणी मला इतका त्रास होईल मला असं वाटलं नाही. वरिष्ठांनी खूप सांगून बघितलं, देवेंद्रजी असतील, सुधीर भाऊ असतील, नितीनजी गडकरी साहेब असतील किंवा गोपीनाथराव मुंडे असतील, त्यांच्याबरोबर मी काम केलेली व्यक्ती आहे. त्यामुळं मला असं वाटलं नाही की माझ्यावर ही वेळ येईल. पण पुन्हा एकदा नव्याने ज्या ज्या वेळेला वॉर्डातले मेसेजेस यायला लागले त्यावेळेला मात्र मी ठरवलं आता थांबायचं नाही.
कारण समाजाला आपली गरज आहे आणि आपल्याला आता थांबून चालणार नाही, तर आपल्याला शशिकांतजी शिंदे साहेब यांच्यासारखं नेतृत्व आपल्याला त्यांच्याखाली काम करायचं आहे. म्हणून मी खरं पुन्हा एकदा उठून उभं राहिले. तुम्हाला खरं वाटायचं नाही, बरोबर 3 वाजले होते, माझा अर्जही भरून झाला नव्हता. कारण एका पक्षातनं दुसऱ्या पक्षात जायचं म्हणजे काय मानसिकता असेल लक्षात घ्या तुम्ही. 2009 सालापासून मी काम करणारी व्यक्ती, पक्षाने मला संघटनात्मक खूप मोठ्या मोठ्या जबाबदाऱ्या दिल्या, पण इथं जे काय प्रकारचं माझ्याशी कांड झालं ते मी विसरू शकणार नाही. पुन्हा एकदा नव्याने मी समाजासाठी पुन्हा एकदा उभी राहिले आणि मला आता असं वाटलं की समाज माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला कुणाला भ्यायची गरज नाही. माझी लढाई आहे ही स्त्रीच्या आत्मसन्मानाची आहे, माझी लढाई आहे ही सातारच्या विकासासाठी आहे, माझी लढाई आहे ह्या युवा पिढीच्या भविष्यासाठी आहे, माझी लढाई आहे ह्या झोपडपट्टीच्या विकासासाठी आहे, माझी लढाई आहे ही बेरोजगारी जी सातारमध्ये आहे ते त्याच्या विरुद्ध लढाई आहे. त्यासाठी सातारकर मला नक्कीच साथ देतील हा आत्मविश्वासही मला आहे. बिझनेसमन नाहीत होते, कुणी ठेकेदार नाहीये, कुणी कॉन्ट्रॅक्टर नाहीये, बिचारे आपले गरीब आहेत, मध्यमवर्गीय आहेत. भले त्यांना निवडणुकीला पैसे कमी पडत असतील, भले त्यांची ताकद मानसिक कमी, मनुष्यबळ कमी पडत असेल, पण मी सातारकरांना आज आव्हान करते की तुम्ही आज ही जी मुलं, तरुण मुलं असतील, कुणी तरुण महिलांच्या उमेदवार असतील, त्यांना ताकद देण्याचं काम हे सातारकरांनी करायला हवं. कारण आत्ता नाही तर कधीच नाही, तुमच्या तेवढं लक्षात ठेवा. यासाठी.
काय नगरपंचायतीची आणि नगरपालिकेची नाही, ती लढाई तत्वाची आहे. सगळे जर भाजपामध्ये गेले, जाणारे सुद्धा किती सुखी आहेत तुम्हाला माहिती आहे. सहनही होत आहे आणि सांगता येत नाही अशी परिस्थिती सध्या सगळ्या मित्र पक्षाची आहे. काही लोक प्रेमाने गेले, काही लोक सत्तेमध्ये गेले, काही लोक दबावाखाली गेले आणि सगळे जण गेल्यानंतर सामान्य जनतेचा आवाज कोण उठवणार? हा प्रश्न जसा देशामध्ये आहे, तसा राज्यामध्ये आहे, तसा साताऱ्यामध्ये सुद्धा तोच प्रश्न आहे. आणि म्हणून या असलेल्या विरोधाला कोणीतरी वाचा फोडली पाहिजे आणि ते वाचा फोडण्याचं काम यावेळेला सुवर्णा पाटीलांच्या आणि माझ्या असलेल्या सर्व महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या माध्यमातून आम्ही या जनतेकडे करण्यासाठी आलेलो आहोत.
मला माहिती आहे लढाई सोपी नाही, लढाई अवघड आहे, ही सुरुवात आहे. कोण काय ताम्रपट घेऊन आलेला नाही. मला माहित नाही उद्या विजय होईल का नाही, पण या गांधी मैदानावर सांगताना मला एक अभिमानाने सांगावं लागेल, या देशामध्ये आणि राज्यामध्ये ज्या पद्धतीने सत्याचा आणि सत्तेचा वापर केला जातो त्याच्या विरोधामध्ये लढण्याची चिंगारी कोणी उभी केली असेल या आमच्या शिलेदारांनी या गांधी मैदानामध्ये केली, याचा मला निश्चितपणाने अभिमान असेल. शेवटी निर्णय लोकांनी आणि जनतेने घ्यायचा आहे. निवडणूक फक्त नगरपालिकेच्या पद्धती मर्यादित नाही हो, निवडणूक देशाच्या आणि राज्याच्या असलेल्या हुकुमशाहीच्या विरोधात या. जानकर साहेब, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी गेला होता. हा लढवय्या माणूस आहे हो, ओबीसी समाजासाठी लढणारा माणूस ज्यावेळेला सत्तेमध्ये गेल्यानंतर, त्यावेळेला सत्यामध्ये वापर केल्यानंतर त्यांना कळून आलं की आपला नुसता उपयोग होतो आणि आपल्याबद्दल नुसत्या पर्याय काढला जातो. तर असा स्वाभिमानूस उभा राहिला आणि पहिल्या प्रथम बंडाचा झेंडा या पक्षाच्या सत्तेच्या विरोधात कोणी घेतला तर तो जानकर साहेबांनी घेतला आणि दुसरा झेंडा कोणी घेतला तो सुवर्णाताईंनी घेतला. काही लोक म्हणाले की महाविकास आघाडीला उमेदवारच मिळत नव्हता म्हणून आयात उमेदवार घेतला, भाजपचा उमेदवार घेतला. तुम्हाला सोन्याची पारखच नव्हती, तो तुमचा दोष होता, तो आमचा दोष होता का? आमच्याकडे पण उमेदवार होते, डॉक्टर पण होते, संदीप काटेसारखे डॉक्टर होते जे मॅरेथॉन ज्या जगापत्रावर त्यांनी नेली, त्यांना काय असंच वाटलं का मी उमेदवार म्हणून उभं राहावं? एक डॉक्टर, नामांकित डॉक्टर, या राज्यामधला असलेला मॅरेथॉनचा इतिहास जगपातळीवर नेणारा डॉक्टर जेव्हा स्वयंस्फूर्तीने बोलतो मला निवडणूक लढवायची, त्यांना मी सहज विचारलं, डॉक्टर तुम्ही निवडणूक लढवला का इच्छुक आहात? ते एका शब्दात मला त्यांनी सांगितलं, मला साताऱ्यामध्ये बदल करण्याची मानसिकता आहे म्हणून मला निवडणूक लढवायची. या बोलण्यामधला अर्थ जर कोणाला कळला असेल ना, मागचे पत्रकार होते, काटकर साहेब होते, आंबेकरजी होते, अनेक लोकांनी पक्षाची या ठिकाणी मागणी केली, त्याच्यावर टीका पण झाली असेल.
मग मला असं वाटतं की शिवाजी महाराजांचा नेहमी उल्लेख केला जातो, शत्रूतल्या गोटातली माहिती काढून जो लढतो तो खरा निवडीय होत असतो. पण सुवर्णाताईंना शत्रूतल्या गोटातली सर्व पण माहिती होती म्हणून त्यांना उमेदवार केला. हल्ली भाजपला प्रामाणिक कार्यकर्ते राहिलेलेच नाही. तर मगाशी त्यांनी सांगितलं 20 20 10, ओरिजिनलला 10, बाकीच्यांना 20 20, फक्त 6. पुढच्या वेळेला तेवढे पण राहतील का नाही शंका नाही. पण आमचा पक्ष वाढला पाहिजे. हा पक्ष वाढवण्याच्या संदर्भातली भूमिका घेणारे भाजप इतर पक्षातले नेते, इतर पक्षातले पदाधिकारी घेऊन स्वतःच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दुर्लक्षित केले जातं. त्यावेळेलाच बंड होतं आणि त्यावेळेला प्रामाणिकपणाने चांगलं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळत नसते. त्यावेळेला त्या चांगल्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे. ज्या शरद पवारनी 50% आरक्षण महिलांना दिलं, ज्या शरद पवारनी 50% आरक्षण देत असताना महिलांना आपल्या असलेल्या हिस्स्यामध्ये सुद्धा नाव नोंदण्याचा इतिहास केला, त्या शरद पवारच्या पक्षाने सुवर्णाताईंना या ठिकाणी अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि एका महिलेला संधी देऊन एक संधी द्या आणि इतिहास करून दाखवतो अशा प्रकारचा विश्वास दाखवला. तो आता सातारकरांनी पूर्ण करावा. हे त्यांचं भाषण मगाशी ऐकलं.